म्हणजे मुख्यमंत्री देवदर्शन योजना काढली आणि त्याच्यावर 3 वर्ष गायब असणाऱ्या माणसाचा फोटो छापला आणि मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब, आता उपमुख्यमंत्री महोदयांच्या पक्षाच्या आमदाराने एका महिलेचा त्यांना न विचारता, त्यांची परवानगी न घेता फोटो छापला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे 1500 रुपयासाठी मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीचा जर संसारच मोडत असेल तर, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचा जर दिवसचा पेपरच त्या बहिणीच्या हातात मिळत असेल तर, अहो मुख्यमंत्र्यांच्या बहिणीचा त्या ठिकाणी परवानगी न घेता बॅनरवर फोटोच लावला जात असेल तर दाजीला राग येणार की नाही? म्हणजे एखादा व्यक्ती सकाळी घरातून उठतो आणि कामासाठी आपल्या दिवसभराच्या दैनंदिनीसाठी तो ज्यावेळेस घराच्या बाहेर पडतो आणि कधीच त्याला वाटत नव्हतं किंवा नसतं सुद्धा की माझी बायको सगळ्या बॅनरवर झळकेल आणि अचानक मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण म्हणून बायकोचाच फोटो बॅनरवर दिसत असेल तर हा किती मोठा चमत्कार आहे. बर, प्रसिद्धी मिळाली इथपर्यंत ठीक आहे हो, पण ती माय माऊली घरात असणारी, कुटुंबाचा संसार त्या ठिकाणी चालवणारी, मुलांचं, नवऱ्याचं किंवा आपल्या कुटुंबातल्या जबाबदारीतून सगळी म्हणजे येणारी संकट किंवा जगण्याचं सुंदर आयुष्य हे काबाड कष्टातून उभी करणाऱ्या महिलेचं ज्या वेळेस कोणतरी आमचा स्थानिक आमदारच आमच्या बायकोचे त्या ठिकाणी फोटो त्याच्या जाहिरातीसाठी वापरत असेल तर साहजिक आहे राग येणार. आणि ही घटना पुण्यातली आहे. आणि ज्यावेळेस सगळ्यांना माहिती आहे भोलतापांना बळी पाडून खोट्या जाहिराती त्या ठिकाणी करून 1500 रुपयात महाराष्ट्रातल्या तुमच्या माझ्या कुठल्याही बहिणीचं घर भागू शकत नाही. अहो 1500 रुपये काय देता, 15,000 रुपये तरी द्या. ती सक्षमपणे कर्तृत्ववान महिला घर चालवेल. ते 15,000 जर तिला मिळाले तर स्वतःच्या पायावर ती स्वतःच काहीतरी उद्योग व्यवसाय सुरू करेल. आणि 15,000 रुपये सुद्धा तुमची भीक नकोय, तिला कर्ज म्हणून द्या. 15चे 30 द्या, 30चे 60,000 द्या, परंतु कर्ज म्हणून द्या. सन्मानाची बहिणीला वागणूक द्या. मुख्यमंत्री महोदय, राज्यातल्या सगळ्या बहिणी खुश होतील आणि दाजी तर त्याच्यापेक्षा अजून जास्त आनंदी राहतील. पण दाजी चिडले.
कारण सामाजिक चळवळीतला विचारशील किंवा चळवळ चांगले विचार ज्याच्या डोक्यात असतात तो कधीच असा कुठंतरी सरेंडर म्हणून किंवा खोट्या प्रसिद्धीसाठी तो म्हणजे असे वाईट कृत्य करणार नाही. तो थेट घरी आला, बायकोला विचारलं तुझी परवानगी घेतली का, कसा काय बॅनर लावला तुझा, बॅनर लावला, तुझा फोटो वापरला, तुझी परवानगी नाही, पैसे कोणाला मिळणार आहेत? दुसऱ्यालाच. किती मिळणार आहेत? 1500. आणि त्याच्यासाठी 15,000 बॅनर, काय गरज आहे? त्या म्हणजे बांधवांनी आपल्या सौभाग्यवतीला चॅलेंजच केलं. जे काही शहरात बॅनर लागले त्याच्यामुळे मला तर मनस्ताप झालेलाच आहे, पण माझी जी मित्रमंडळी आहे ती प्रश्न विचारते, वहिनी कशी काय बॅनरवर, आणि तू भाजपमध्ये कधी गेला, भाजपच्या आमदारांच्या एवढ्या जवळचा तू तर चळवळीतला आमचा सहकारी, साहजिक आहे चीड येणं. बर, जे संघर्ष करतात, जे भूमिका मांडतात किंवा जे समाजाच्या न्याय हक्कासाठी लढतात ते कधीच नतमस्तक होत नाहीत. सरेंडर तर सोडूनच द्या, थेट जबाब विचारला आणि जेवढे बॅनरवर आहेत त्या बॅनरवरचा संवैधानिक पद्धतीने जाऊन फक्त फोटो काढला, बॅनरला नाही डिस्टर्ब केलं, मानलं त्या गाड्याला, सॅल्यूट आहे. कारण काय, विनापरवानगा तुम्ही एखाद्या स्त्रीचा, महिलेचा, भगिनीचा, त्या व्यक्तीच्या बायकोचा ज्यावेळेस तुम्ही फोटो वापरता, म्हणजे खूप साधी गोष्ट आहे की परवानगी घेतली पाहिजे. पण प्रसिद्धीच्या मोहापायी मी किती प्रचार प्रसार करतोय हे दाखवण्याच्या भाबड्या आशेपोटी त्या आमदारांनी हे कृत्य केलं. आणि याच मुद्द्यावर चर्चा करायची मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे पुण्यातून, आपल्या जिजाऊ शिवरायांच्या पुण्यातून, सत्यशोधक चळवळीतल्या पुण्यातून चर्चा करतोय. विनंती एवढीच, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाजीनगरचे सन्माननीय पहिल्यांदाच निवडून आलेले आमदार सन्माननीय शिवश्री शिरोळे साहेब, त्यांचे वडील अगोदर याच पुण्याचे खासदार होते. त्या शिरोळे साहेबांनी मुख्यमंत्र्यांची, भाजपची, स्वतःची अशी तिन्हीची एकत्रित जाहिरात करायची होती त्यांना. आणि विधानसभा आता काहीच दिवसावर आली, त्याच्यामुळं 1500 रुपयात लोकांचा डाटा गोळा करायचा. आता सध्या प्रत्येक बहिणीचा मोबाईल नंबर थेट सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचलेला आहे, त्याच्यामुळे सहज निवडणुकीत मेसेज सुद्धा पाठवायला सोपी यंत्रणा झाली.
आणि त्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1500 रुपयासाठी एका शिवाजीनगर मतदारसंघातल्याच एका महिला भगिनीचा त्यांना न विचारता त्या ठिकाणी फोटो वापरला आणि ती ताई असेल किंवा ताईचे पती असतील, दोघंही चिडले. आमदारांना शेवटी माफी मागावी लागली. हा पुण्यातला प्रकार आहे. म्हणजे जाहिरातीसाठी कुठल्याही थराला जातात. परवाच काही दिवसापूर्वी म्हणजे अगोदर मुख्यमंत्र्यांच्या पक्षाने सुद्धा जाहिरात केली होती पुण्यामध्ये. मुख्यमंत्र्याच्या पक्षाने काय केलं, त्यांच्या पत्रकारावर ज्याचा फोटो वापरला होता तो माणूसच 3 वर्षापासून घरातून निघून गेला, गायब आहे. म्हणजे मुख्यमंत्री महोदयाचा पक्ष 3 वर्ष गायब असलेल्या माणसाचा फोटो वापरून वारकऱ्यांसाठी मुख्यमंत्री किंवा तुम्हाला जर देवदर्शनासाठी जायचं असेल तर त्याची सुद्धा योजना काढली आणि त्या योजनेसाठी म्हणजे मुख्यमंत्री देवदर्शन योजना काढली आणि त्याच्यावर 3 वर्ष गायब असणाऱ्या माणसाचा फोटो छापला आणि मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांच्या पक्षाच्या पत्रकावर त्या माणसाचा फोटो छापला. लोक आश्चर्य करायला लागले. आता उपमुख्यमंत्री महोदयांच्या पक्षाच्या आमदाराने एका महिलेचा त्यांना न विचारता, त्यांची परवानगी न घेता फोटो छापला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे 1500 रुपयासाठी लोकांची परवानगी न घेता तुम्ही तुमच्या पक्षाचं, तुमचं आणि नेत्यांचं खोट्या शाबासक्या किती घेणार हा संशोधनाचा विषय. जाहिराती करा पण किती खोट्या कराव्यात हे सुद्धा सत्ताधाऱ्यांना कळत नाही. मित्रांनो, हे फक्त माझी लाडकी खोडची या योजनेसाठी चाललेला प्रयत्न आहे, परंतु लोकांना सगळं कळतंय. लोक दूधखुळे नाहीत, लोकांना वेड्यात काढलं जातंय. ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला माहिती आहेत. म्हणून आज भाजपवर शिरोळे नावाच्या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघांच्या आमदार महोदयांवर, पक्षावर सुद्धा नामुष्कीची वेळ आली. म्हणजे पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांचा पक्ष, आता उपमुख्यमंत्र्यांचा पक्ष, अशी जर परिस्थिती असेल तर अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या महिला भगिनींना 1500 रुपये मिळतील की न मिळतील, कायमस्वरूपी मिळणार की नाही मिळणार, हा संशोधनाचा विषय. वित्त आयोगाने तिजोरीत खडखडाट आहे असं सांगितलंय. असं असताना सुद्धा खोट्या जाहिराती करून नेते मात्र स्वतःची हळद पिवळी करत बसलेत, हा मात्र चर्चा करण्याचा विषय आहे. जागे व्हा, खोट्या जाहिरातीपासून सावध राहा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.